चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
बेपत्ता माजी सरपंचाचा मृतदेह सापडला,एकाचा शोध सुरूच, महापुरात ट्रॉली उलटून गेले होते वाहून. कुरुंदवाड लगतील अकिवाट, तालुका शिरोळ येथील कृष्णा नदीच्या महापुरात ट्रॅक्टर उलटल्याने पाण्यातून वाहून बेपत्ता झालेले अकिवाट गावचे माजी सरपंच अण्णासो हसुरे यांचा मृतदेह राजापूर ओतात ओढा वजीर रेस्क्यू फोर्सला सापडला, तर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बै बैरागदार अद्याप बेपत्ता असून rescue force, N D R F, white आर्मीच्या जवानांचे दुसऱ्या दिवशीही शोधकार्य सुरू आहे. काल शुक्रवारी अकिवाट बस्तवाड रस्त्यावर कृष्णा नदीच्या पुरात पाण्यातून ट्रॅक्टर उलटल्याने नऊ जण बुडाले होते. यात एकाचा मृत्यू झाला तर सात जण बचावले होते. दोघे बेपत्ता असल्याने एकूण सात यांत्रिकी यांत्रिक बोटीच्या साहाय्याने शोधमोहीम सुरू होती. आज शनिवारी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू असताना वजीर रेस्क्यू फोर्सला बेपत्ता हसुरे यांचा मृतदेह शोधण्यात यश आले. बोटीतून मृतदेह बाहेर आणताच नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा उपस्थितांचे काळ काळजी काळीज पिळवटून टाकणारा होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.